नमस्कार, मी सुहास. प्राईम पॉइंटमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. देशाचं नाही, अवघ्या जगाचं लक्ष पेहलगामकडे लागलंय, कारण काल पेहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्याचा आपण जितका निषेध करू तितका तो कमी आहे, कारण हा हल्ला किंवा या हल्ल्यामध्ये पर्यटकांना लक्ष्य केलं गेलंय आणि त्याची जी सगळी मोडस ऑपरेंटी राहिलेली आहे तो सगळा भाग तुम्हाला माहिती आहे. प्रत्येकाला धर्म विचारून मारण्यात आलाय आणि ते सुद्धा पुरुष, म्हणजे कपल्स म्हणून जे तिथं फिरायला गेलेले असतील त्यातल्या फक्त पुरुषांना लक्ष्य केलं गेलंय. या हल्ल्यामध्ये 26 जण मृत्युमुखी पडलेत, 20हून अधिक जण जखमी आहेत. यातले 6 जण हे महाराष्ट्रातले आहेत. आता तातडीची मदत सुरू आहे किंवा जे पर्यटक तिकडे अडकलेले आहेत त्यांना आता महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी राज्य सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. विशेष विमानांची सोय केली गेलेली आहे. आता या हल्ल्याबाबत जे काही अपडेट्स आलेले आहेत ते मी सगळे तुम्हाला सांगणार नाही, कारण ते सगळे तुम्हाला बाकीचे माहिती आहेत. पण त्यातल्या त्यात म्हणजे आता पंतप्रधान मोदी जे सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर होते तेही आपला दौरा अर्धवट सोडून आज दुपारी भारतामध्ये परतले. आल्या आल्या त्यांनी सुरक्षा विषयक तातडीची बैठक घेतली. त्यानंतर राजनाथ सिंग यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की जे अतिरेकी आहेत त्यांना तर आम्ही सोडणार नाहीच, पण या हल्ला घडवण्यामागे जी कोणी शक्ती आहे आम्ही त्याचा जबाब असा देऊ की अख्खं जग बघत राहील. अगदी खरं आहे, पण केवळ आता इथं थांबून चालणार नाही. मुळामध्ये हा हल्ला का झाला हे आपल्याला शोधावं लागणार आहे आणि यासाठी आम्ही काही तज्ज्ञांशी बोललो, काही निवृत्त लष्कर अधिकाऱ्यांशी बोललो आणि जी माहिती त्यांच्याकडनं मिळाली अत्यंत धक्कादायक माहिती समोर आलेली आहे आणि तीच तुमच्याशी मी शेअर करणार आहे की या हल्ल्यामागची नेमकी कारणं काय सांगितली जात आहेत किंवा या हल्ल्यामागचे काय अँगल्स समोर येत आहेत तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, पुलवामानंतर हा पहलगाममधला हा सगळ्यात मोठा हल्ला मानला जातोय. अत्यंत दुर्दैवी हल्ला या नराधम अतिरेक्यांनी केलेला आहे. यामध्ये विशेष म्हणजे आतापर्यंत जेवढे हल्ले झाले ते सैनिकी स्थळांवर होत होते, पण या हल्ल्यामध्ये पर्यटकांना लक्ष्य केलं गेलंय. आता मुळामध्ये प्रश्न असा पडतो की हा हल्ला का घडवला असेल, हा हल्ला का झाला? आणि याची जर का सगळी भौगोलिक स्थिती तुम्ही बघितली तर काश्मीरमधला, म्हणजे तुम्ही बघा काश्मीरमध्ये जे सीमालगतची गावं आहेत आतापर्यंत त्या ठिकाणी अतिरेक्यांच्या कारवाया होत होत्या, पण पहलगाम हा तसा एक मध्यवर्ती पर्यटन स्थळ आहे आणि याच्यावर हा हल्ला झालेला आहे. हेच त्यातलं सगळ्यात विशेष नमूद करण्यासारखी गोष्ट आहे की इथपर्यंत अतिरेकी पोचतातच कसे, मग आपली सुरक्षा यंत्रणा कुठे कमी पडली का, असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये येतात. हा हल्ला देखील जो घडवला गेलाय तो काही स्थानिकांच्या मदतीनं घडवला गेलाय हेही समोर आलेलं आहे. जे अतिरेकी आहेत त्यांचे फोटो प्रसिद्ध झालेले आहेत आणि आता त्यांना काय जे काही कारवाई होईल आता पुढच्या काळामध्ये ते बघणं फार महत्वाचं राहणार आहे. पण आता या हल्ल्यामागची कारणं काय आहेत, यातले वेगवेगळे अँगल्स काय सांगितले जातात ते देखील आता आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे 370 कलम हटल्यानंतर केंद्र सरकार सातत्याने सांगत राहिलं की काश्मीर खोऱ्यामध्ये, जम्मू काश्मीरमध्ये आता एक छान शांतता प्रस्थापित झाली आहे. त्यामुळे लोकांनी आता काश्मीरला आवर्जून भेट द्यावी, काश्मीरचा निसर्ग अनुभवावा. आणि त्याप्रमाणे तुम्ही जर बघितलं असेल तर वर्षामध्ये जवळपास 3.5 लाख पर्यटक हे काश्मीरला जात आहेत आणि काश्मीरचा आनंद लुटतायत. या सगळ्याबरोबरच काश्मीरमध्ये काही व्यवहार अत्यंत सुरळीतरित्या पार पडले जात आहेत. आतापर्यंत काश्मीरमध्ये कधी सिनेमागृह ही सुरू नव्हती, ती सुरू झाली आहेत. ती सिनेमागृह आता भरून म्हणजे वाहत आहेत की जिथे लोक सिनेमा बघायला जात आहेत. निवडणुका होत आहेत, त्या निवडणुकांना लोकांचा प्रतिसादही चांगला मिळतोय. त्यामुळे असं बोललं जात आहे की याच गोष्टींमुळे पाकिस्तानच्या पोटात दुखायला लागलंय आणि म्हणून हा हल्ला केला गेला असावा, असा एक तर्क यातनं समोर येतोय. दुसरी गोष्ट, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान झाल्यापासून सौदी अरेबियाला जवळपास 3 ते 4 वेळा व्हिजिट केली आहे. हा जो जेट्टाचा दौरा आहे हा पंतप्रधानांचा अत्यंत महत्वाचा होता, कारण तुम्हाला माहिती असेल तर तुम्हाला सांगतो की मुस्लिम धर्मीय जे आहेत ते मक्का मदिनाला जातात, ते याच भागातून त्यांना जावं लागतं आणि त्या दृष्टीनं पंतप्रधान मोदींची ही भेट ही फार विशेष मानली जाते. त्यामुळे या भेटीकडे देखील किंवा पंतप्रधान मोदी कुठे कुठे भेट देत आहेत याच्यावर सुद्धा पाकिस्तानची नजर आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही बघितलं, कालचा जो हल्ला झाला त्यावेळी अमेरिकेचे व्हाईस प्रेसिडेंट हे भारतामध्ये होते, ते राजस्थानमध्ये होते. राजस्थानमध्ये बोलताना सुद्धा त्यांनी भारताविषयी काही चांगल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की भारत देशामध्ये जेव्हा आपण फिरतो तेव्हा संस्कृती, परंपरा याचं एक दर्शन तर घडतंच, पण एक सुरक्षित भावना ही भारतामध्ये आल्यानंतर आपल्याला जाणवते. अशा आशयाचं वक्तव्य हे अमेरिकेच्या व्हाईस प्रेसिडेंटनी करावं याला फार विशेष मोल आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर किंवा या टायमिंगला हा हल्ला होतो हे विशेष, त्यामुळे त्याही अँगलनी या हल्ल्याकडे आपल्याला बघावं लागणार आहे. दुसरी एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सध्या भारत जो आहे हा भारत आसाम मधला जो एक उंच प्रदेश आहे ज्याला आपण चिकन नेक पॉइंट म्हणतो, या चिकन नेक पॉइंटवर सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं काही हालचाली भारताकडून सुरू आहेत. तिथं काही पॉइंट्स, चेक पॉइंट्स म्हणा किंवा काही सुरक्षेच्या दृष्टीनं काही पॉइंट्स भारत तिथं तयार करतोय. याचं कारण असं आहे, कारण तुम्ही तो जर सगळा प्रदेश बघितला त्याच्या शेजारी सेवन सिस्टर्स म्हणून आपण बोलतो, म्हणजे आपलीच राज्य आहेत ती, म्हणजे अरुणाचल आहे, मेघालय आहे, आसाम आहे, मणिपूर आहे, त्रिपुरा आहे, नागालँड आहे. हा जो सगळा तिकडचा टापू आहे, चायना जेव्हा आक्रमण करतं किंवा चायना जेव्हा काही हालचाली करतं तेव्हा ते या भागातून जास्त होतात आणि म्हणूनच भारत या चिकन नेक पॉइंटवर काही सिक्युरिटीच्या दृष्टीनं तिथं तयारी करत आहे आणि याचा सुगावा हा चायनाला लागलाय. आणि म्हणूनच चायनाला जे नको आहे त्यानुसार चायनाने काय केलं तर पाकिस्तानच्या मदतीनं हा जो कालचा हल्ला आहे हा घडवला असावा असा एक तर्क किंवा असा एक अँगल हा तज्ज्ञ मांडतायत. त्यामुळे याही अँगलकडे अत्यंत गांभीर्याने आपल्याला बघावं लागतं. दुसरी एक गोष्ट म्हणजे बलुचिस्तान. तुम्हाला माहिती आहे बलुचिस्तानमध्ये सध्या बलुचिस्तानचं आणि भारताचे संबंध हेही तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे माहिती आहेत. बलुचिस्तानमधनं एक जाफर एक्सप्रेस जी आहे ती जाते. ही जाफर एक्सप्रेस बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं हायजॅक केली. आता बलुचिस्तान पाकिस्तान हा सगळा जो भाग आहे हा चायना आणि पाकिस्तानचा इकॉनॉमिकल कॉरिडॉर म्हणून बघितला जातो. आणि ही जी बलुचिस्तान जाफर एक्सप्रेस आहे ही जाफर एक्सप्रेस अख्खी हायजॅक होते. यामध्ये जवळपास 35 माणसं मारली जातात. ही अत्यंत मोठी घटना घडलेली आहे की ज्याचं देशाचं लक्ष, जगाचं लक्ष या घटनेकडे गेलेलं आहे आणि याच्यातनं पाकिस्तान आपल्यावरचं लक्ष हे विचलित करण्यासाठी म्हणून जर काही प्रयत्न करत असेल तर तो कालचा हल्ला आहे, अशा पद्धतीने देखील या गोष्टीकडे आपल्याला बघावं लागेल. कारण अशा देखील काही हालचाली या बलुचिस्तानमध्ये घडतायत. चायना आणि पाकिस्तानचे संबंध हे लक्षात घेता तो जो सगळा कॅरिडॉर आहे तो इकॉनॉमिकल कॅरिडॉर म्हणून बघितला जातोय आणि त्याच्यामध्ये एक ट्रेन हायजॅक होतीये आणि त्यासाठी आंतरराष्ट्रीय एकूण सगळं जर लक्ष केंद्रित झालं तर ते पाकिस्तानला महागात पडेल, जड जाऊ शकतं आणि म्हणूनच आपल्यावरचं लक्ष हटवण्यासाठी म्हणून हा कालचा हल्ला जो पहलगाम मधला हल्ला आहे तो घडवला गेला असं देखील बोललं जात आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की एवढा मोठा हल्ला हा पहलगाममध्ये जेव्हा घडवला गेला तर निश्चितच आपल्या सुरक्षा यंत्रणांवर प्रश्न हे निर्माण होणारच आणि याच्यामध्ये कोणतीही शंका नाही की आपलं दुर्लक्ष झालेलं आहे. कारण पहलगाममध्ये हल्ला होतो, पहलगामची स्थिती मी तुम्हाला सांगितली, मग कुठलीही सुरक्षा तिथे का नाही? काही अलर्ट्स हे मिळालेले आहेत, हे अलर्ट्स मिळालेले असताना सुद्धा त्याच्यावर गांभीर्याने विचार केला गेला नाही का, असे प्रश्न आता उपस्थित होतात. आणि त्याचे जर काही संदर्भ द्यायचे असतील की भारत सरकारचं कसं दुर्लक्ष झालंय, तर मी तुम्हाला सांगतो की 2 ते 3 वर्षापूर्वी याच काश्मीरमध्ये 8 ते 10 पंडितांची, काश्मीरी पंडितांची आत्ता गेल्या 2 ते 3 वर्षांपूर्वी हत्या झालेली आहे आणि ती हत्या देखील, या हत्या देखील भारतानं तितक्या गांभीर्याने घेतलेल्या दिसत नाही. कारण हेच तर हालचाली असतात किंवा हेच तर अलर्ट्स असतात की जे ओळखायचे असतात. त्याचप्रमाणे जर आपण बघितलं तर हत्या झाली हा एक जसा भाग आहे, तसंच एक श्रद्धावान बस जी आहे या बसवर सुद्धा हल्ला झालेला आहे. ती बस हायजॅक केली गेली, ताब्यात घेतली गेली आणि याकडे सुद्धा आपलं दुर्लक्ष कुठेतरी झालंय. म्हणजे या दोन घटना, बरे ही जी श्रद्धावान बस आहे ही अगदी अगदी गेल्या वर्षीतली ही घटना आहे आणि काश्मीरी पंडितांची हत्या ही नुकतीच 2 ते 3 वर्षांपूर्वी झाली आहे की ज्याच्याकडे आपलं दुर्लक्ष झालेलं आहे. म्हणजे थोडक्यात सुरक्षा यंत्रणेमध्ये काही लूपहोल्स हे नक्की राहिलेले आहेत, जे अलर्ट्स मिळालेले आहेत, आतापर्यंत आलेले आहेत, त्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं गेलं नसावं असं देखील आता समोर येत आहे. अर्थात या सगळ्या तपासानंतर या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतीलच.
भारत काय कारवाई करायची आहे ती करेल, अख्खं जग लक्ष ठेवून असेल, परंतु एवढं नक्की आहे की आता असं वाटतं की आता सर्जिकल स्ट्राईक सारखे गोष्टी करण्यापेक्षा जो याच्या मागे ब्रेन आहे किंवा जी शक्ती आहे त्याला आता अशी अद्दल घडवा जी कायमस्वरूपी असेल, की त्याला खिळखिळी करून टाकेल की पुन्हा अशा पद्धतीच्या घटना या घडणार नाहीत, अशीच एक भावना आता भारतीयांच्या मनामध्ये आहे. आज तुम्हाला सांगतो की 370 नंतर काश्मीर सावरतोय. कुठलंही राज्य हे शांतता प्रस्थापित होण्याच्या दृष्टीनं साधारणतः एक 15 ते 20 वर्षाचा काळ हा द्यावा लागतो. गेल्या 370च्या या सगळ्या कलम हटवल्यानंतर तिथे थोड्या थोड्या ॲक्टिव्हिटीज चांगल्या सुरू झाल्या आणि कधी कधी असं होतं ना की सगळं स्थिर स्थावर व्हायला लागलं की तिथली जी काही मंडळी आहेत त्यांना अस्वस्थ व्हायला लागतं की हे जर सगळं स्थिर स्थावर झालं तर पुढे आपलं भविष्य काय, असा देखील एक प्रश्न याच्यातनं डोकावतो आणि मग कुठेतरी अशा कारवायांना खतपाणी घातलं जातं आणि त्यातूनच असे हल्ले हे घडतात किंवा घडवून आणले जातात तिथल्या स्थानिक लोकांच्या मदतीनं. असं देखील गोष्टींनी याकडे बघायला लागेल, कारण आता हल्ल्याचा जो केंद्रबिंदू आहे तो सामान्य माणसांकडे वळतोय, तो पर्यटकांकडे वळतोय. म्हणजे पुन्हा एकदा काश्मीर खोरं हे अशांत राहावं अशीच काहींची याच्या मागे धारणा आहे आणि ती पूर्णतः मोडून काढण्यासाठी आता भारत सरकारनं कठोरातली कठोर पावलं उचलावीत हीच खरं सगळ्या भारतवासियांची अपेक्षा आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तो नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.